बारा जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी लोणी खुर्द या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं एक पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देऊन मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचं कारण देखील आपल्या सर्वांना ज्ञात आहे की एक तिथं जिहादी वृत्तीचा एक कुठंतरी खाटीक व्यवसाय करतो, पण ते आपल्या हिंदू ग्राहकांना ज्यावेळेला ते काही चिकन असेल, मटण असेल ज्यावेळेला ते देतात, तर त्याच्यामध्ये लघुशंका करून ते आपल्याला कुठंतरी धर्मभ्रष्ट करण्याचं काम ह्या जिहादी प्रवृत्तीच्या वतीनं आपल्याला सुरू असताना पाहायला मिळालं. त्याच्यामधला एक व्हिडिओ देखील फार प्रसारित झाला सोशल मीडियाच्या माध्यमातून. अनेक शेकडो आमच्या सकल हिंदू समाजाच्या बांधवांनी, ब भगिनींनी तो पाहिलेला आहे. आणि म्हणून अशा घटना ह्या आपल्या पडद्याआड किती घडत असतील आपल्याला माहिती नसेल, पण त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा जिहादी प्रवृत्ती ह्या कुठेतरी अखंड भारतामध्ये कुठे उदयास येता कामा नये याची दक्षता आपल्या सकल हिंदू समाजाला घ्यावी लागणार आहे. आणि त्याच्याकरता ह्या मोर्चाकरता आपण सर्वच हिंदू समाजांनी, हिंदू बांधवांनी, हिंदू भगिनींनी, हिंदू मा माता भगिनींनी आपण उपस्थित राहावं. याच्यामध्ये कुठलाही जात पात पंथ याचा न विचार करता आपण प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचप्रकारे आपल्या कुठल्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये विचार न करता आपण कुठल्याही पक्षाचे आहेत, फक्त धर्म म्हणून आपण त्याच्यामध्ये सर्वांनी पुढाकार घ्यावा, आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, अशी एक आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.